नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, आदित्य यांचा उद्धवराज युतीला पाठिंबा. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. उद्धवराज एकत्र आल्याच्या बातमीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलत्या समीकरणाच्या चर्चा तीव्र होत आहेत. जरी आतापर्यंत आदित्य ठाकरेकडून यावर कोणतीही प्रतिक्रिया आली नस नव्हती, परंतु आता आदित्यनेही मोठे संकेत दिले आहेत. पुन्हा एकदा राज आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संभाव्य युतीची चर्चा जोर धरत आहे. शिवसेना ठाकरे गट खासदार संजय राऊत यांनी या संदर्भात आम्ही सकारात्मक असल्याचं म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर आता माजी मंत्री आणि ठाकरे गटाचे खास आमदार आदित्य ठाकरे यांनीही राज ठाकरेसोबतच्या संभाव्य युतीवर म्हटलं आहे की, महाराष्ट्राच्या हितासाठी जो कोणी स्वच्छ मनाने सामील होऊ इच्छित असेल त्याला आम्ही सोबत घेऊ. आम्ही स्वच्छ हेतूने पुढे जात आहोत आणि कोणतीही सेटिंग राजकारणात करणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केले. राजकारणात उतरले टाळे हे सगळं घडतच राहते, पण आता महाराष्ट्राच्या भविष्याबद्दल बोलत आहोत. ज्याच्या सोबत यायचं आहे आम्ही त्यांना सोबत घेऊन जाऊ. आदित्य ठाकरे यांनी असंही म्हटलं आहे की, मी कोणत्याही एका पक्षाबद्दल बोलत नाहीये. त्यांच्या विधानावरून असं दिसून येते की ते त्यांचे काका राज ठाकरे यांच्यासोबतच्या युतीमध्ये सकारात्मक भूमिका बजावत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? राज आणि उद्धव ठाकरे एकत्र यायला पाहिजे का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.